चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण मटणाची भाजी. त्यासाठी घेतलं आहे मसाल्यासाठी साहित्य. छोटे छोटे कांदे एक 4 ते 5, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि आंबा. आंबा टाकणार आहे. कैरी. कैरी टाकून करणार आहे आपण आज. खोबरं वगैरे काहीच टाकणार नाही. हे बघा, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून मीठ आणि हळद वगैरे टाकून मी कुकरला शिजवून घेतलं आहे. आता आपण मसाला वाटून फोडणी टाकणार आहोत. आता हे मसाला तयार करून घेणार आहे मी. हे बघा, अशा पद्धतीने आपला मसाला रेडी झाला आहे. आता आपण फोडणी टाकत आहोत. 2 ते 3-4 पळ्या तेल टाकले. आता टाकत आहोत मसाला. तेल गरम झालं आहे. आता याच्यात टाकत आहोत आपण मसाले. 4 ते 5 मिनिटं झाले भाजून. लाल तिखट, घरचा काळा तिखट, लाल तिखट, धना पावडर, कांदा लसूण मसाला, मटन मसाला, निमक, छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. याला पण 2 मिनटं परतून घ्यायचं आहे, छान तेल सुटेपर्यंत. हे बघा, छानसं तेल सुटले. आता आपण टाकत आहोत हे बघा, थोडंसं गरम पाणी करून टाकत आहे मी. थोडंसं मीठ टाकत आहे. शिजवताना भरपूर टाकलं, पण थोडंसं कमी आहे. हे बघा, अशा पद्धतीने तयार झाले आहे. यात आपण ना खोबरं टाकलं आहे, ना डाळ, काहीच नाही, फक्त कांदा, लसूण, कोथिंबीर आणि अर्धी कैरी. अशा पद्धतीने आपली भाजी झाली रेडी. चला तर आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.